दैनिक पुढारीचे मुख्य संपादक डॉक्टर Pratapsingh jadhao हे आज पंढरपूरमध्ये दाखल झाले आहेत. खरं तर आपल्याला माहित आहे की गेल्या 2 महिन्यांपासून विठ्ठलाचं खरं तर या मंदिरातील संवर्धनाचं काम सुरू होतं आणि त्यामुळं दर्शन जे आहे ते घेता येत नव्हतं भाविकांना. मात्र आज 79 दिवसानंतर पुन्हा एकदा हे दर्शन जे आहे ते चरणस्पर्श दर्शन सुरू झाले आणि स्वतः Pratapsingh jadhao यांनी देखील दर्शन घेतले. स्वतः त्यांच्याकडून या संपूर्ण बदललेल्या मंदिराबद्दल माहिती जाणून घेऊया. काय गेल्या अनेक वर्षांपासून मंदिरात या ठिकाणी तुम्ही आलेला आहात, आता हा बदल देखील त्या ठिकाणी पाहायला मिळतो.
मला प्रथम आपले समितीचे उपाध्यक्ष औसेकर महाराज, गहिनीनाथ औसेकर महाराज यांचं आणि त्यांच्या सर्व समितीचं, नंतर इथले व्यवस्थापक, सर्व पदाधिकारी, कार्यकारी अध्यक्ष आणि सगळ्यांचंच कौतुक करावंसं वाटतं की खरोखरच त्यांनी एक फार चांगलं काम केलेलं आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी दरवर्षी पंढरपूर, तुळजापूर आणि मग आपण सोलापूरहून अक्कलकोटला जातो, हे दर्शन असतं. प्रत्येक वेळेला मला वाटायचं, मी आता या बऱ्याच संपादक या नात्यानं बऱ्याच ठिकाणी फिरतो, मला नेहमी हे जाणवायचं की दक्षिणेतली जी मंदिरं आहेत, मग तुम्ही तामिळनाडू घ्या, आंध्र घ्या, केरळ घ्या, ही मंदिरं आहे त्या पूर्वस्थितीत, म्हणजे दगडाच्या प्राचीन रूपामध्ये आहेत. आणि आपल्याकडची मंदिरं उत्तरेकडची ही गेल्या म्हणजे आता खरं तर 5व्या शतकातलं हे मंदिर आहे विठ्ठलाचं. आणि विठ्ठलाचं खरं तर हे मंदिर म्हणजे मी तर असं म्हणेन, म्हणजे आपले यशवंतराव चव्हाण म्हणायचे, ज्ञानेश्वरी लिहिली ते खरं विद्यापीठ पहिलं, नेवासा हे पहिलं विद्यापीठ. पण मी तर असं म्हणेन की जी पंढरपूर हे खरं प्रतिष्ठान आहे आणि महाराष्ट्राची ऐतिहासिक, भौगोलिक, सांस्कृतिक, राजकीय जी काय वाटचाल आहे, ही संतांची जी भूमी आहे ती फक्त पंढरपूरचं देण आहे. या पंढरपूरच्या आपण बघतो की देशातल्या इतक्या इतर कुठल्याही मंदिरामध्ये जे आज लोकांचा म्हणजे इथं विठ्ठल आज विटेवर उभा आहे करकटावरी ठेवून, तर त्या विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आज एवढ्या लांबून म्हणजे ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, संत गोरा कुंभार, संत, सगळ्या संतांच्या ज्या पालख्या येतात चालत, म्हणजे ऊन, पाऊस, वारा ह्या सगळ्यामध्ये, तर तो एक जो संत भूमी म्हणून महाराष्ट्राला जो वरदहस्त लाभलेला आहे, त्यामुळंच म्हणजे आज आपण मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू दे, छत्रपती शिवाजी महाराज असू दे, ह्या सगळ्यांना जी प्रेरणा मिळालेली आहे ही या पंढरपूर देवस्थान या प्रतिष्ठानमधून मिळालेली आहे.
मला आज इथलं बदललेलं जे रुपडं मी म्हणतो, रुपडं मला बघायला मिळतं आणि खरोखरच जे पूर्वीचं जे प्राचीन कालचं सौंदर्य आहे, म्हणजे मी तर आज असं म्हणेन की ज्या मूर्तीच्या चरणावर आज आम्हाला डोकं टेकायची संधी मिळाली, त्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज, संत गोरा कुंभार, म्हणजे या सगळ्या संत मंदियाळीने तिथं डोकं टेकलेलं आहे. त्या ठिकाणी डोकं टेकायला मिळालं म्हणजे तुम्ही महाराज औसेकर महाराज आम्हाला 700 वर्षे पाठीमागं घेऊन गेला आणि तिथलं दर्शन घडवलेलं आहे असं मला वाटतं. आणि हे आपल्याला आपण अजूनही आपल्या खरं तर आपली संस्कृती जी आहे, भारताला एवढी प्राचीन संस्कृती आहे, तर त्यामुळं ह्या म्हणजे आपण बऱ्याच वेळा असं होतं की मंदिरांचा जीर्णोद्धार होतो, पण ते जीर्णोद्धाराच्या नावाखाली आपण त्याचं नूतनीकरण करतो. ते नूतनीकरण होऊ नये, या उलट या मंदिराचं आज जे प्राचीन स्वरूप आज इथं लोकांना इतक्या वर्षानंतर बघायला मिळतं. अजूनही महाराज म्हणले जून एंडपर्यंत काम काहीतरी 30 जूनपर्यंत काम चालणार आहे. तर खरोखरच हे इथं आल्यानंतर म्हणजे सगळ्या भाविकांना म्हणजे आपण त्या प्राचीन काळातच विठ्ठल माऊलीचं दर्शन घेतो, हा तो त्यांना एक आनंद होईल आणि मलाही आज तोच आनंद झालेला आहे आणि मी धन्य धन्य झालो असं मला वाटतं.
तर प्रत्येक राज्यातील अनेक मंदिरांनी देखील अशा पद्धतीनं जेव्हा जीर्णोद्धार होतो तेव्हा हे जुनं रूप जे आहे ते जपलं पाहिजे. काय नेमकं आव्हान या सगळ्याच संदर्भातनं आपण करू विचार?
मी आपल्याला सांगतो की ज्या वेळेला शरद पवार मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी आमच्या इथं ज्योतिबाचं मंदिर आहे, त्या ज्योतिबाच्या मंदिराचा विकास करावा म्हणून त्यांनी एक समिती गठीत केली. तर त्यावेळेला पण त्यांनी मला अध्यक्ष केलं, पण मी त्यांना सांगितलं ठीक आहे, पण त्यावेळेला त्यांनी स्पष्ट सगळ्यांना सांगितलं की शासन पैसे देणार नाहीत, तर आपल्याला लोकवर्गणीतून विकास करायचा आहे. तर त्यामुळं लोकवर्गणीतून आपण ज्योतिबाचा विकास केला. तर त्यामुळं आज तिथं इतकी गर्दी वाढली, म्हणजे जिथं पायऱ्याही नव्हत्या आपण तिथं 33 फुटी पायऱ्या केल्या, लोकांना पर्यायी जागा दिली, पाण्याची व्यवस्था, असं सगळं आपण केलं आणि हे लोकवर्गणीतून केलं. मी आपल्याला सांगू इच्छितो की म्हणजे हे आपण घडवत नसतो. आता महाराजांच्या हातून हे जे काम होतं ना, तर आपण काहीच करत नसतो, करता करवता परमेश्वर असतो, आपण निमित्त असतो. आता पुढारीनं सियाचीनमध्ये हॉस्पिटल बांधलं, पुढारीनं तिथं गुजरात कच्छमध्ये हॉस्पिटल बांधलं, जी आता पुढारी म्हणजे तिथं मी अध्यक्ष म्हणून ज्योतिबाचं तिथं सगळं परिसर विकास केला. मी असं म्हणेन महाराजांना की आपण आज या ठिकाणी जर आपल्याला म्हणजे जसं आपण नांदेडला जर आपण गेला तर मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण होते, त्यावेळेला मुख्यमंत्री अशोकराव चव्हाणांनी नांदेडच्या गुरुदा गद्दीला 300 वर्षे पूर्ण झाली म्हणून त्यांनी केंद्र सरकारकडं निधी मागितला 2000 कोटी, आणि तो निधी घेऊ म्हणजे त्यांना त्यावेळेला मनमोहन सिंग पंतप्रधान होते, अलुवालिया त्यावेळेला प्लॅनिंगचे अध्यक्ष होते, त्यामुळे त्यांना तो निधी 2000 कोटी मिळाला आणि पूर्ण नांदेड शहराचा विकास झाला. आज आता मंदिराचा विकास होतोय. फक्त महाराज मला आपल्याला विनंती करायची आहे की फक्त मंदिराचा विकास हा जरूर आपण महाराष्ट्र शासनाच्या ह्याच्यातून करू, परंतु आपल्याला पंढरपूर शहर इथली चंद्रभागा नदीचं सर्व काठ हा इतका सुंदर बांधून घ्यायचा आहे की त्यासाठी आपण शासनामार्फत तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार करा पूर्ण पंढरपूरचा. मी फक्त मंदिराचा म्हणत नाही, पूर्ण पंढरपूरचा तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार करा, तो शासनाच्या मार्फत केंद्र शासनाकडे पाठवा आणि मी आपल्याला ग्वाही देतो की केंद्र शासनाकडून तो मंजूर करून आणण्याची माझी जबाबदारी राहील.
नक्कीच खरं तर एक मोठी जबाबदारी आपण पेलू अशा पद्धतीचं आवाहन देखील केले. या सगळ्या मंदिराचे एक व्यवस्थापक म्हणून तुम्ही नेमकं या सगळ्याच पाठपुरावा कशा पद्धतीने करणार आहे आणि नेमकं या सगळ्या जीर्णोद्धारानंतर आता मंदिर जे नवं रुपडं जे या ठिकाणी सगळ्यांसमोर येते, या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकी काय?
आता सरांनी खूप सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे की मंदिर ही जेव्हा तयार होतात ती मंदिरं सगळी जी मिळालेली त्याची जी देणगी आहे त्या देणगीमधून सर्व सामाजिक कार्य झाली पाहिजेत. आता सरांनी आज हॉस्पिटलचं सांगितलं, कच्छमध्ये आज त्यांचं कसं हॉस्पिटल आहे, मिळालेल्या निधीतून त्याचा सदुपयोग करणे. पण तसं आज पंढरपूरचा जर तुम्ही विचार जर केलात तर इथं लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण येणारा निधी याचा जर विचार जर केला तर तो अत्यल्पात आहे.
हां, अपुरा आहे, अपुरा
कारण काम आपण पाहिलं आणि निधी जर दोन्ही समोर जर ठेवलं तर त्यासाठी लोकांच्या मदतीची गरज आहे आणि लोक खूप मोठ्या प्रमाणात मदत करतात.
चालतं. हो
आणि आज आपण बघता हा जळोजी बाबा आणि मळोजी बाबांनी हा जो मंडप तयार केलेला आहे, आता या दोन्ही बाजू मंडपाचे तयार झालेले आहेत आणि याच्या मधला भाग अजून पूर्णतः तयार व्हायचा आहे.
हो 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 हो
हा 30 तारखेपर्यंत हा तयार होईल. आणि ही जी खालची जी फरशी आज आपल्याला दिसते आहे, ही खालची फरशी आज आपल्याला परिपूर्ण 30 तारखेपर्यंत पूर्ण तयार झालेली दिसते.
हो
आतापर्यंत लोकांना ही मूर्ती कधीच दिसलेली नव्हती.
तर लोकांना आता या दोन्ही मूर्त्या जय विजयाच्या या ज्या सगळ्या तुम्हाला मूर्त्या आहेत, आज तुम्हाला इथं मूर्त्या दिसत आहेत. आज वरची जी भिंत आहे आज ती कधीच आम्ही एवढ्या वर्षापासून मंदिरात येतो पण आमचं लक्ष कधी त्या भिंतीकडे गेलंच नाही. पण आज याला जे मूळ रूप देण्याचा आज प्रयत्न केलेला आहे की जो धोंडा आहे धोंड्यावर इतर आवरण न चढवता पण त्या धोंड्याला जतन केलं पाहिजे. वर्षातून मग त्याला क्लिनिंगसाठी तुम्हाला 3-4 दिवस दिले पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला तुम्ही आत्ता म्हणल्यासारखं मंदिर समितीने तो खर्च करून त्याला जतन केलं पाहिजे. जतन आणि संवर्धन, आपण विचार करा गेल्या 700 वर्षामध्ये या मंदिराच्या कधी धोंड्याचा स्ट्रक्चरल ऑडिट कधी झालेला नाही. तो ऑडिट इतक्या वर्षात पहिल्यांदा होतोय. इतक्या वर्षात हा स्ट्रक्चरल ऑडिट पहिल्यांदा होतोय आणि शासनाने सर्वतोपरी सहकार्य केलेलं आहे, वारकऱ्यांनी सर्वतोपरी सहकार्य केलेलं आहे, वारकरी सर्वतोपरी सहकार्य करायला तयार आहे. आणि निश्चितपणे आज मला माहिती आहे की येत्या 30 जूनपर्यंत आम्ही बऱ्यापैकी आज हा आपण जिथं उभा होतो विठ्ठल सभा मंडप आहे, इथं माऊलींपासूनचे सगळ्यांचे कार्यक्रम झाले आहेत, यांचे चरण लागलेले आहेत. हा विठ्ठल सभा मंडप असेल, बाजीराव पडसळगे असेल, रुक्मिणी मातेचा सभा मंडप असेल, रुक्मिणी मातेचा मागचा बाजू जो शनी भगवानचा पार असेल, त्या सगळा भाग आम्ही 30 जूनपर्यंत तयार करायचा आम्ही प्रयत्न करत आहोत. कारण 7 जुलैपासून आषाढी एकादशीच्या निमित्ताने 24 तास वारकऱ्यांना दर्शनासाठी देव उभा टाकतो. देवाचे सगळे नित्योपचार बंद होतात. हा मंदिर समितीचा प्रयत्न राहील. आणि आज आपण खरं तर इथं आलात, मंदिर समितीला आपलं खूप मोठं आज मार्गदर्शन आलं. असंच आपण वारंवार येत राहावा, आपलं मार्गदर्शन मिळत राहावं ही पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना करतो.
नक्कीच या ठिकाणी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी देखील आहे खरं तर शेळके साहेब, खरं तर या सगळ्या जीर्णोद्धारामध्ये काय नेमकी महत्त्वाची भूमिका या ठिकाणी होती आणि ती यशस्वीरित्या आता पार पडताना दिसते आणि अनेकांच्या अपेक्षा देखील आता वाढलेली आहेत.
राजेंद्र शेळके साहेब.
नक्कीच आपणा सर्वांचं, सर्व संपूर्ण भारताचं आराध्य दैवत पंढरीचा पांडुरंग आणि रुक्मिणी माता आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कुठलंही विकास काम करत असताना जे आपल्या वारकरी संप्रदायाच्या परंपरा आहेत, प्रथा आहेत, संस्कृती आहे, आपली हिंदू संस्कृती आहे, या प्रथांचा सुरुवातीला अभ्यास करून या कुठल्या या ठिकाणी प्रथा आहेत, काय करता येईल आणि त्या सर्व प्रथांचं पालन करून आपल्याला विकास कसा करता येईल हे सगळ्यात मोठं होतं. त्यासाठी आपले वारकरी संप्रदायातील या पंढरपुरातील पूर्ण राज्यातीलच जे वारकरी संप्रदायातील महत्त्वाच्या व्यक्ती आहेत त्यांच्याकडून मार्गदर्शन घेण्यात आलं. त्यानंतर शासनाने सर्वच गोष्टी विचारात घेऊन त्याचा आराखडा तयार केला आणि जतन आणि संवर्धनाचं हे काम आता आपण पाहतोय की याचं काम सुरू आहे आणि नक्कीच ते येत्या एक वर्षामध्ये पूर्ण होऊन आपल्याला पुरातन मंदिर या ठिकाणी पाहावयास मिळेल.
जाधव साहेबांनी सांगितले की या ठिकाणी केवळ मंदिराचं या ठिकाणी जीर्णोद्धार न होता पूर्ण पंढरपूरचा विकास आराखडा तयार करावा, त्यासाठी लागेल ती मदत जी आहे ती आणि हे सगळं आहे,
मंदिराचंच आहे, मंदिर आणि तर मंदिरं काही तुमच्याकडे आली मला.
त्यामुळं आपल्याला जे लागेल तो पाठिंबा देखील पुढारीकडून आम्ही देऊ असं आश्वासन दिले. याच संदर्भात तुमचं
नक्कीच साहेबांनी जी सूचना केलेली आहे त्यानुसार शासनाने कामसुद्धा ते आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. फक्त मंदिर नव्हे तर संपूर्ण पंढरपूरचा विकास आराखडा त्याचा प्लॅन तयार करण्यात आलेला आहे. माननीय विभागीय आयुक्तांनी त्याच्या बाबतीत आयडिया कॉम्पिटिशन भरवली होती आणि नामवंत असे आर्किटेक्ट आणि वास्तुविशारद त्याच्यामध्ये आले होते. त्याचे डेव्हलपमेंट प्लॅन 3 अंतिम करून त्याचं प्रेझेंटेशनसुद्धा माननीय मुख्यमंत्री आणि सन्माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीत शासनाच्या समोर मंत्रालयात झालेलं आहे. त्या बाबतीत आता फक्त काही माननीय महोदयांनी, मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, माननीय मुख्य सचिव असतील, त्यांनी काही सूचना केल्या होत्या, त्याच्यात दुरुस्ती करून तो आता आराखडा तयार केलेला आहे. नक्कीच आता ही आचारसंहिता संपल्यानंतर पुन्हा एकदा शासन त्यात नव्याने परत बैठक घेऊन तो आराखडा अंतिम करेल आणि लवकरच तो लोकांच्या समोर मांडून लोकांच्या ज्या काही समस्या असतील, त्यांच्या हरकती असतील त्या विचारात घेऊन तो आराखडा अंतिम स्वरूपात विधानसभेच्या अगोदर होईल असं आम्हाला वाटतंय.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर हे होते Pratapsingh jadhao आणि इथले कार्यकारी मंडळाचे जे आहेत ते पदाधिकारी. नक्कीच या पुढच्या काळामध्ये पंढरपूरचा विकास आराखडा जो आहे तो या पुढच्या काळामध्ये मार्गी लागेल अशा पद्धतीचे आश्वासन देखील त्यांनी दिलेले आहे की तशा पद्धतीचे आम्ही पाठपुरावा देखील करत असल्याची माहिती दिली आहे. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पंढरपूरचा विकास झाल्याचं अनेक भाविकांना पाहायला मिळेल यात काही शंका नाही. शेखर पाटील, pudhari news, Pandharpur, Solapur.